चारित्र्याच्या संशयावरून पत्नीची हत्या करून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या पतीला आसेगाव पोलिसांनी अटक केली आहे. जानराव उर्फ ज्ञान्या भोसले, पस्तीस, राहणार खैरी, तालुका अचलपूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपी पतीचे नाव आहे. त्याची पत्नी सौ शबाना जानराव भोसले हिच्या चारित्र्यावर तो नेहमी संशय घेऊन भांडण करीत होता. एवढेच नव्हे तर तो तिला बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करीत होता. बेड्यातील कोणी भांडण सोडविण्यास मध्ये गेला तर त्यालाही शिवीगाळ करून मारण्यास मागे पुढे पाहत नव्हता. त्यामुळे त्याचे भांडण सोडविण्यासाठी कुणीही जात नव्हते. तीन डिसेंबर रोजी रात्री दहा ते बाराच्या सुमारास आरोपी जानराव पत्नी शबानासोबत भांडण केले. या भांडणात त्याने तिच्या डोक्यावर, छातीवर, पाठीवर काठीने जबर मारहाण केली. या घटनेत तिचा मृत्यू झाला. तिला दोन लहान मुले सुद्धा आहेत. आसेगाव पूर्णा पोलीस माहिती मिळताच घटनास्थळी फॉरेन्सिक व्हॅन, फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांना पाचारण करून आरोपी विरुद्ध पुरावे गोळा करण्यात आले. पतीची हत्या केल्यानंतर सकाळी आरोपी जानराव हा पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस पाटील सौ धनश्री काळे यांच्या मदतीने पोलिसांनी त्याला अटक केली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सूरज तेलगोटे, पोलीस उपनिरीक्षक सूरज सुसतकर, इजहार गनी, नागराज स्वामी, पंकज गावंडे, शोएब देशमुख, संभाजी टिपरे व राहुल चाथळ यांनी केली.